बरं, तुझा झालो गं हे नवीन गाणं तुमचं भेटीला आलंय. तुमची पेअर छान दिसते आहेच. बरं, काय सांगाल थोडक्यात या गाण्याबद्दल?
अम, या गाण्याच्या स्टोरीबद्दल मी थोडंसं बोलते. अ, ही स्टोरी एक लव्ह, लॉस आणि स्ट्रगल म्हणू शकतो आणि एक इन्स्पिरेशनल स्टोरी आहे, जी एका गावाकडच्या मुलीची स्टोरी आहे, जी खूप मोठी स्वप्न बघते आणि काही कारणास्तव तिची स्वप्न पूर्ण अ, होता होता राहतात. एक ब्रेक येतो जेव्हा तिच्या वडिलांची आत्महत्या होते. म्हणजे अ, त्यावेळेस तिला घरातल्या परिस्थितीमुळं अ, तिला तिची स्वप्न बाजूला ठेवून घरातल्या लोकांना आधार द्यावा लागतो आणि अशाच वेळी एक अ, बालपणीचा मित्र येतो, जो तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहतो आणि तिला तिचं स्वप्न कंप्लीट करण्यासाठी मदत करतो. सो अशी एक सुंदर स्टोरी आहे आमची या गाण्याची, जी तुम्ही पाहिली असेल किंवा पाहाल आमच्या चॅनेलवरती, सूर्याशक्ती चॅनेलवरती.
तुम्ही दोघंही आधीपासून एकमेकांचे मित्र आहात आणि या गाण्यात तुम्ही दोघे ॲज अ पेअर म्हणून छान दिसतात. पण शूटिंग दरम्यान तुमच्या दोघांमध्ये असं कधी झालंय का की ही स्टेप अशी करूया, ही गोष्ट अशी करूया, असे तुमचे क्लॅशेस झालेत का?
हे दरवेळी होतात. म्हणजे हे खूप असं ठरवतो की नाही आता ह्या वेळेला नाही व्हायला पाहिजे, पण ते होतातच होतात. स्टेपला घेऊनच असं नाही होत की अ, बऱ्याचशा गोष्टी असतात, पण ते अ, सुरुवातीला असं वाटतं, पण एंड जर त्याचा चांगला होत असेल तर मग ते नंतर बोला ठीक आहे जाऊ दे, होते. मग स्टेपला घेऊन जर असतात नाही रे हे करूयात, अरे नाही हे असे करूयात. मग आमच्या क्लासेसमध्ये अजून कोरिओग्राफर सुद्धा असतात, मग ते तिघांचे मग शेवटी एंडला जाऊन मग अरे हा चला हे फायनल करूया असं होतं. हे नक्की होतं आणि हे पुढे कंटिन्यू होतच राहणार आहे, मला माहिती आहे. <laughs>
एखादा किस्सा म्हणजे याच्या दरम्यान एखाद्या ह्याच्या दरम्यान झाला असेल तर? दोघांचे ओपिनियन वेगवेगळे होते, एखादी गोष्ट ती तुम्ही पोर्ट्रे करताय तर त्यावेळेला.
अ, किस्सा असा होता की अ, त्यामध्ये एक सीन आहे जो ॲक्च्युली एक ड्रीममध्ये जाणारा सीन आहे त्यामध्ये, तो तो कनेक्ट परत प्रेझेंटला करायचा होता. तर त्यामध्ये कोरिओग्राफी पार्टच आहे. तर तिथे एक तुम्ही बघाल मध्येच एक सीन आहे जो अ, ही टिफिन घेऊन येते गॅरेजमध्ये आणि अ, तेव्हा तो कनेक्ट परत प्रेझेंटला करायचा होता. त्यामुळे बरंच हे चालू होतं की नाही असं नाही आपण तसं करूयात, नाही हे नाही हे उभं, नाही नाही हे बसून, हे ऑलमोस्ट तिथे बराच वेळ गेला आणि त्यानंतर मग ते फायनल झालं होतं ते.
भांडणं होतात आमची आणि शेवटी पण असं असतं की आपलं प्रॉडक्ट चांगलं येणार असेल तर ती भांडणं वर्थ आहेत, म्हणजे क्रिएटिव्ह भांडणं असतात. सो ठीक आहे, म्हणजे ते होतच राहणार. <laughs>
स्टेप खूपच छान आहे आणि सोपी आहे, इझी आहे. स्टेप कशी अ, आली आणि तुम्हाला करायला किती म- मजा आली ती स्टेप?
स्टेप मुळात सगळ्या गाण्यात जर बघायला आम्ही स्टेप थोडी इझीच म्हणजे ठेवतो की ॲटलिस्ट येस सर्वांना ती रीलमध्ये करता येईल आणि सर्व एन्जॉय करू शकतील.
स्टेप आमचे डिरेक्टर अँड कोरिओग्राफर आहेत नॉडी रसाळ, तर त्यांनी कोरिओग्राफी केलेली आहे आणि ऑलमोस्ट सगळ्या गाण्यामध्ये कोरिओग्राफी त्यांचीच असते. तर ह्या गाण्याला धरून पण आमच्यात असं होतं ना की अ, तेच ओव्हरऑल सगळ्यामध्ये डिस्कस होतं. तर इथे आम्हाला बेनिफिट असा आहे की एकावर जर असेल, डीओपी असेल, कोरिओग्राफर असेल किंवा आर्टिस्ट असतील, तर इंडिव्हिज्युअली जरी सगळे काम करत असतील तरी फायनल आम्ही एकत्र येऊनच हे करतो की नाही अरे हे नाही असं करूयात, ते नाही तर तसं करूयात. त्यामुळे इथे कोरिओग्राफीला सुद्धा आम्ही असं ओपनच ठेवतो की ते सुद्धा येऊन सांगतात की अशा अशा स्टेप्स आहेत ते, मग अरे हा ठीक आहे हे, मग नाही असं, मग त्यांनी सुद्धा फ्री ठेवलेलं असतं की हा ठीक आहे हे चांगलं वाटतंय तर हे करूयात. तर आम्ही ते सगळे इथे ओपन आहेत, इथे कोणी असं हे नाहीये की नाही हेच करायचंय हेच करायचंय, तिथे नाही, इथे नाही होत हेच करायचंय.
आणि म्हणजे तू म्हणालीस की स्टेप कशी आली, आता अ, जी आमची हुक स्टेप आहे तर त्याच्यामध्ये लिरिक्स असे आहेत की अ, ना, मला तुझं याड लागलं खुळ्यावानी, नावापुढं नाव लागलं. सो म्हणजे मा- अ- आमचं असं ठरलेलं की एकच स्टेप तिघांनी करायची, पण माझं कॅरेक्टर वेगळं आहे तिथे, माझं कनेक्शन याच्याशी नव्हतं. म्हणजे त्या प्रवासात आधी असं होतं की मला फक्त माझं स्वप्नच दिसत होतं. तर मग ती स्टेप अशी आली की मी अभ्यास करत असते आणि हे दोघं मला येऊन खेचतात आणि डान्सला घेऊन जातात. तर त्यावेळेस मी माझं म्हणजे मला तुझं याड लागलं की मला माझ्या स्वप्नाचं याड लागलंय आणि त्याच्यासाठी मी वेडी झाले. तर मग मी ते माझ्या पुस्तकांना घेऊन करते. सो ते ऍड झालं त्यावेळेस, ते it was improv. <laughs>
Yes. Locations खूप छान आहेत. लोकेशन्स कसे ठरवले गेले आणि त्याबद्दल सुद्धा जरा क्लॅशेस झाले का काही? म्हणजे लोकेशन्स खूपच छान आहेत.
हो, म्हणजे अ, आधी आमचं असं होतं की आपण मुंबईला शूट करूया, पण मग अ, जी स्टोरी होती त्याला घेऊन आमच्या डोळ्यासमोर परत आमचं गाव दिसलं.
एकंदरीत.
आणि आमचा हा नेहमीच प्रयत्न आहे सूर्याशक्ती प्रोडक्शनचा की आपण जिथून आहोत त्या अ, भागाला म्हणजे त्याला आपण अजून हायलाईट करू. आणि इतकं सुंदर आहे ते तुम्ही गाण्यात बघताच, अ, तर ते प्रेक्षकांनाही बघायला मिळावं आणि अजून आमच्यासारखे लोक तिथं जावेत अ, गाणी बनवायला किंवा फिल्म्स बनवायला, असं आमची इच्छा. सो that म्हणजे तो एक फिक्स असतो की आम्हाला गावाकडं म्हणजे जास्तीत जास्त गाणी करायचीच आहेत असं.
बरं, गाणं शूट व्हायला एकंदरीत किती दिवस लागले आणि काही किस्से या दरम्यान घडले आहेत का?
अ, किस्से असे काही ह्या गाण्यामध्ये घडले नाहीयेत. अ, गाण्याचं एक अ, ठरलेलंच होतं की गाणं आमचं शेड्यूल दोन दिवसाचं होतं, पण अ, दोन दिवसाचं शेड्यूल होतं, पण त्यासुद्धा मध्ये होतं की चान्सेस खूपच कमी आहेत, पण सगळ्यांनी प्रयत्न करून बघूयात की कुठपर्यंत होतं, कारण की नाईट सीन सुद्धा होते आणि डे सीन सुद्धा होते. यामध्ये एक अ, किस्सा म्हणजे एंडला आम्ही असा बॅकअप ठेवला होता की जिथे नाईट सीन ॲक्च्युली तुम्ही बघाल दिवाळीचा एक सीन आहे, तो आम्ही डेला करणार होतो आणि ते आपण अ, असं ठरलं होतं की बघूयात की कसं वर्क करेल आणि कसं काय करता येईल ते. पण फायनली दोनचे तीन झालेच आणि ते होणार होते, थोडं ते अ, डोक्यात होतं, पण ठीक आहे. अ,
म्हणजे आमची स्टोरी एवढी अ, छान होती, म्हणजे it's like गाण्याची स्टोरी नव्हती, तुम्ही म- बघितलं तर ते तुम्हाला एक एंटायर शॉर्ट फिल्म किंवा मूवीच वाटेल. तर स्टोरीला न हलवता आम्हाला जेवढं त्याच्यामध्ये इनपुट्स देता येईल, आम्ही बघत होतो की दोन दिवसात कम्प्लीट करू, पण अ, नाही झालं. मग आम्ही तिसरा दिवस लागणार होता तर we extended, पण स्टोरी आम्ही ती धरून ठेवली.
Yes. Thank you so much दोघांनाही आणि खूप खूप शुभेच्छा. फक्त जाता जाता प्रेक्षकांना एक अपील.
आमचं गाणं जर तुम्हाला आवडलं, सूर्याशक्ती प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघा. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर आमच्या गाण्यावरती तुम्हाला ज्याही लाईनवर तुम्ही कनेक्ट करू शकाल गाण्याला, त्यावर रील्स बनवा आणि आम्हाला टॅग करा आमच्या इंस्टाग्राम हँडलवर सूर्याशक्ती प्रोडक्शन्स आणि सूर्य ॲक्टर सूर्या आणि अश्विनी चौरे. मलाही टॅग करा. Thank you so much.
Thank you.